आमदार राजन नाईक यांनी विधानसभेत वसई विरार शहरात आजवर न होणाऱ्या विकासासंबंधित मुद्दे सादर केले आहेत अध्यक्ष महोदय वसई विरार शहर स्थापन भूतपूर्व चार व परिसरातील गावाचा समावेश घेऊन झाली असणे महापालिका क्षेत्राची सन दोन हजार अकराच्या जन्मनुसार बारा लाख तेवीस हजार लक्ष इतकी लोकसंख्या असून सध्याचे अंदाजे तीस लक्ष इतकी लोकसंख्या झाली असल्याने बाप समोर येणे वसई विरार शहर महापर्यंत क्षेत्राचा नागरीकरणाचा विकास पाहता भविष्यात लोकसंख्या कित्येक पटेने वाढण्याची शक्यता निर्माण होणे शहराच्या वाढत्या लोकसंख्ये लोकसंख्येनुसार खाजगी प्रवासी तसेच मालव वाहनांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असणे परिणामी अस्तित्वातील रेल्वे ओव्हरब्रिजच्या मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा ताण येत असण्याची बाब निदर्शना येणे ही बाब लक्षात घेऊन वसई विरार महापालिकेतर्फे मार्फत सर्वसाधारण सभा ठराव क्रमांक एकोणीस सोळा चार दोन हजार पंधरान्वे महाल महापालिका क्षे शे, क्षेत्राला चार विविध ठिकाणी रेल्वे ओव्हर ब्रिज बांधकामासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे प्रस्ताव सादर करण्यात आल्याची बाब निदर्श निदर्शनास येणे यामध्ये वसई येथील विराटनगर येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज नालासोबरा येथील ओसवाल नगरी ते पूर्वपश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज नालासोबरा येथील अलकापुरी येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज वसे येथील उमेळमान येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज या प्रमुख चार रेल्वे ओव्हरब्रिजचा समावेश असणे मागील अनेक वर्षापासून या रेल्वे ओव्हरब्रिजची मंजुरी प्रलंबित असल्याने येथील नागरिकांमध्ये शासनाप्रती पसरलेले तीव्र असंतोषी भावना लक्षात घेता सदरील चार रेल्वे रोड ब्रिज लाल राज्य सरकारने तातडी मंजुरी द्यावी यासाठी मी या औचित्याच्या बुद्धी सभाच्या सभागृहाचे लक्ष वेधत आहे